आयएसओ द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिस न्यूज चौबीस डॉट लाइव नमस्कार मी पोलीस निरीक्षक संदीप बागुल पेन पोलीस स्टेशन सर्वांना पेनकरांना सर्व पेनकरांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा हे वर्ष आपणास सुखे समृद्धीचे व आरोग्याचे जावे हीच प्रार्थना नवीन वर्षानिमित्त आपण भरपूर काही संकल्प केले असते एक संकल्प पोलिसांबरोबर पेन पोलिसांसोबत एक करावासी आमचे आवाहन करीत आहोत संकल्पामध्ये संकल्पाचा विषय राहील पेन शहरामध्ये जी वाहतूक समस्या आहे ती सोडवण्यावरती भर दिला जाईल माझं पेन माझी जबाबदारी हा या संकल्पनेचा आधार असणार आहे या संकल्पे अंतर्गत आपण पेनमध्ये जी वाहतूक समस्या भेडसावत आहे तेचं निराकरण करण्यासाठी ते आपण सर्वजण पेनकर एकत्र येणार आहोत पेन शहर हे झपाट्याने वाढत आहे पेन सिटी हे जुनं सिटी आहे कंपनीचं माहेरघर घर आहे प्रचंड प्रमाणामध्ये कंपनीचे इकडच्या तिकडचे लोक इथून राहत आहेत पेन सिटी तशी जुनीच राहिलेली आहे पेन सिटीचा तसं त्या पद्धतीने विकास झालेला नाही आहे रस्ते तेवढेच राहिलेले फक्त लोकसंख्या वाढत चाललेली आहे त्याला वाहतुकीच्या समस्येने सर्वात मोठाचा प्रॉब्लेम क्रिएट केलेला आहे आणि ती वाहतुकीचे निराकरण करण्यासाठी आपण हा संकल्प घेत आहोत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे चार घटक असं मी म्हणेन पहिला घटक आहे पेण शहरातील हॉकर्स जुना पेट्रोल पंप ते चावडी नाका किंवा इतर बाजारपेठा यामध्ये जे हॉकर्स लागलेले आहेत माझं सर्व हॉकर्स यांना विनंती राहील की आपली जे हॉकर्स जी गाडी आहेत जी भाजीपाला वगैरे काय काय विकतात त्या हॉकर्सच्या गाड्या रस्त्याच्या दुभागांच्या एकदम मधोमध मद न लावता आपल्याला नेमून दिलेल्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला पांढऱ्या पट्ट्याच्या आतमध्ये लावलं तर भरपूर प्रमाणात त्याचा फायदा वाहतूक होईल त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वाहतूक अडचणीचा सामना करावा लागणार नाही हॉकर्सने जर समजा ही प्रकार केला आणि त्यांच्या थांबण्यावरती थोडासा अंकुश लावला योग्य ठिकाणी त्यांनी जर हॉकर्स लावले त्यांच्या गाड्या लावल्यात तर निश्चितच त्याचा फायदा होऊ शकेल याच्याचा दुसरा घटना काय मी ॲटो आणि इको इकोव्हॅन्स म्हणजे काळी पिवळी जे प्रवासी वाहतूक करतात ते यांनी आपले वाहनं रस्त्यावर न लावता त्यांना नेमून दिलेल्या स्टँडवरतीच जर लावले तर येणाऱ्या वाहतुकीस अडथळा होणार नाही मोठमोठ्या मोठ्या गाड्यांच्या वाहतूक व्यवस्थित सुरळीत चालू राहील त्यांनी फक्त आपले वाहनं आपल्या पार्किंग स्टँडवरतीच पार्क केले पाहिजे कुठेही पॅसेंजर उतरवणार के नाही केवळ चढणार नाही योग्य ठिकाणी योग्य थांबवतेच ते त्यांनी थांबवले तर त्याचा फायदा निश्चितच पेन होईल पेनच्या वाहतुकीमध्ये निश्चितच पेन त्याचा फायदा होणार आहे तिसरा महत्वाचा घटक मी होणार व्यापारी जे व्यापाऱ्यांचे दुकान आहेत व्यापाऱ्यांच्या दुकानात माल वाहतूक एक ठराविक वेळेत सकाळी किंवा रात्री दहा नंतर मालाची निवडण चढ केले तर त्याचा फायदा पण होणार आहे कारण की व्यापारी काय करत आहेत मधोमध गाडी उभी करतात त्याच्यामुळे वाहतूक जाम होते आणि त्याचा इंडा इफेक्ट वाहतुकीवरती होतो त्याचं निराकरण होणं गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट व्यापाऱ्यांनी अजून एक गोष्ट महत्वाची केली पाहिजे की आपल्या दुकानात येणारे सर्व कस्टमर यांच्या गाड्या त्यांनी जर व्यवस्थित पद्धतीने पार करून घेतल्या आपल्या समोरची आपल्या दुकानासमोरची जागा त्यांनी त्यांना व्यवस्थित रीत्या अव्हेलेबल करून दिली तर दुचाकी वगैरे व्यवस्थित पार्क करू शकते हा तिसरा मुख्य घटक जर यांनी जर त्यांच्यावरती थोडं अंकुश लावला तर निश्चितच न रदरीज मध्ये त्याचा फायदा होऊ शकतो आणखी चौथा सर्वात महत्वाचा घटक म्हणजे तुम्ही आम्ही आपण सर्व पेनकर नागरिक पेनकर नागरिकांनी जर ही जबाबदारी उचलली तर निश्चितच आपला ह्या समस्याचा तोडगा निघू शकेल पेनकर आपली टू व्हीलर फोर व्हीलर कुठे इतरत्र वाहन पार्किंग न करता योग्य ठिकाणी पांढऱ्या पट्ट्याच्या आत जर पार्क केली आपण वाहन पार्किंग करत असताना आपल्यामुळे कोणाला अडथळा होणार नाही ही जरी जबाबदारी पाळली तरी पेनचे रस्ते सुटसुटीत होऊ शकतील मोठमोठ्या फोर व्हीलर्स या मेन रस्त्यामध्ये जुना पेट्रोल पंपात चालवण्यात मधमत उभे करतात किंवा बाजारपेठेमध्ये मधमत उभे करतात छोट्या मोठ्या कामासाठी निघून जातात त्याचा अडथळा होतो आणि ट्रॅफिक जामचा सामना सर्वांना करायला लागतो सगळं ट्रेनिंग नागरिकांना करावं लागते हे चार घटक सर्वात महत्वाचे घटक आजच्या मितीस जे पेनमध्ये वा वाहतुकीची समस्या जाणवते ते सुरळीत करण्यासाठी जबाबदार आहेत यांनी जर थोडं थोडं जरी आपला योगदान दिलं पेनसाठी तर निश्चितच आपली पेनची वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल नाही काही शंभर टक्के बट पन्नास ते साठ टक्के तरी याच्यामध्ये फायदा होऊ शकेल त्यामुळे पहिले हॉकर्स दुसरे रिक्षा युनियन्स ऑल रिक्षा युनियनना तिसरे व्यापारी वर्ग आणि चौथं आपण सर्व नागरिक पेनकर नागरिक या चारही घटकांनी जर आपापली जबाबदारी ओळखून आपापले काम व्यवस्थित केले तर निश्चितच याचा फायदा पेनकरांसाठी सभांसाठी होऊ शकतो आणि पेनची वाहतुकीची समस्या निराकरण होण्यास मदत होऊ शकते हा एक संकल्प एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपण सर्वांनी पोलिसांसोबत राबावा ही फार मी मनापासून विनंती करतो पोलिस आहे पोलिसांचं काम करणारच आहे आम्हाला आमची ड्युटी आम्ही करणारच आहोत पण आम्ही तरी किती लिमिटेशन आम्हाला कारण की हे बंदोबस्त सर्व असतात आणि प्रत्येक आम्ही रस्त्यावर थांबू शकत नाही त्यामुळे एक जानेवारीपासून आपल्यासमोर ते आम्ही एक संकल्प करायचा प्रयत्न करतोय जेणेकरून याचा फायदा आपल्या नागरिकांना पेनकाराने होऊ शकेल थँक्यू व्हेरी मच था। जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र पोलिस निफ्ट चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड अशाच नवीन अपडेटसाठी आता सब्सक्राइब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद